श्रीराम. आज आपण मनोबोधामधला 200वा श्लोक समर्थ कृपेने ऐकणार आहोत. इतके दिवस एक एक श्लोकाचा अभ्यास करत आपला हा टप्पा मनोबोधाच्या या अंतिम विभागामध्ये आलेला आहे. आजच्या या धावपळीच्या काळात कुठलाही खंड न पडता, कुठल्याही प्रकारचा अडथळा न येता 200 श्लोक सलग चिंतनासाठी उपलब्ध होणं, मला वाटतं यापेक्षा वेगळी ती समर्थांची कृपा काय. समर्थ आजच्या श्लोकात आपल्याला सांगत आहेत, कळे आकळे रूप ते ज्ञान होता, तेथे आटली सर्व साक्षी अवस्था. मना उन्मनी शब्द कुंठीत राहे, तो गे तो चितो राम सर्वत्र पाहे. आत्मज्ञानाच्या स्थितीमध्ये जीवाचा शिव आणि शिवातून त्या मूळ पुरुषामध्ये स्थित्यंतर झालेल्या या अवस्थेचं वर्णन समर्थ आपल्याला या श्लोकात समजावून सांगत आहेत. समर्थांच्या श्लोकाचा सरळ अर्थ असा की भगवंताचं खरं मूळ स्वरूप प्राप्त करण्याचा मार्ग हा आत्मज्ञानाचा आहे. हे आत्मज्ञान गुरुशी अनन्य झाल्यावर एका गुरुच्या कृपेने जीवाच्या अंतरंगामध्ये येऊ शकतं. म्हणजेच गुरुच्या अनन्यतेमध्येच आत्मज्ञानाची किल्ली आहे. असं हे आत्मज्ञान प्राप्त होताच या परमवस्तूचं अंतरंगामध्ये कळे आणि आकळे अशा दोन्ही स्थितींमध्ये, कळे याचा अर्थ त्याचा शब्दाच्या अर्थाने जे चिंतन करत आहोत त्याची अनुभूती, त्याचं विज्ञान हे आकळे या स्थितीमध्ये येतं. आत्मज्ञान प्राप्त होताच त्या जीवाचं स्थित्यंतर हे सर्वसाक्षी अवस्थेमध्ये होतं. तो या सर्वसाक्षी अवस्थेने या संपूर्ण विश्वाकडे बघू लागतो. त्याचं मन या विश्वमनाशी एकरूप होतं. या विश्वमनाच्या एकरूपतेमध्ये देखील भक्तीचं जर साधन चालू असेल तर ही गुरुकृपा त्याला पुढच्या टप्प्यावरती घेऊन जाते. या पुढच्या टप्प्यावरती ही सर्वसाक्षी अवस्था देखील लोपून जाते आणि जे मन या जिवंतपणाने संवेदना घेऊन या विश्वाला सर्वसाक्षी दृष्टीने पाहत होतं, ते मन देखील आपलं मन पण सोडून उन्मन होऊन जातं. या उन्मन स्थितीमध्ये ते स्वरूपाकार झालेलं हा जीव केवळ आणि केवळ सर्वत्र त्या भगवंताचंच रूप या सृष्टीमध्ये आपला हा प्रारब्धवश देह पडूस्तर अनुभवत राहतो. अशी ही विलक्षण आत्मज्ञानाची स्थिती समर्थ या श्लोकात आपल्याला सांगत आहेत. श्रोते हो, कालच्या श्लोकात आपण आत्मज्ञानासाठी गुरुचे चरण, गुरुशी अनन्यता हा राजमार्ग बघितला. गुरुशी ज्याची अनन्यता आहे त्याच्या जीवनामध्ये आत्मवस्तू ही वेगळी नाहीच. पण आपल्यासारख्या सामान्य लोकांना भक्ती अर्थात या सद्गुरूशी असलेली अनन्यता आणि आत्मज्ञान या दोघांमध्ये फारकत वाटते. श्री महाराज यावरती फार छान उदाहरण द्यायचे. ते म्हणायचे की नाण्याची एक बाजू उचलली की दुसरी बाजू जशी सहजपणे आपल्या हातामध्ये येते, तसं एकदा का जीवाने गुरुच्या चरणांशी अनन्यता आत्मनिवेदन भक्तीच्या आधाराने स्वीकारली की त्या आत्मज्ञानाचा उदय सहजपणे त्याच्या अंतरंगामध्ये होतो. पण आपल्याला भक्ती आणि ज्ञान यामध्ये असलेलं साधर्म्य अजूनही कळत नाही. आपल्याला अनेकदा हे भक्ती म्हणजे एखाद्या मनुष्याने तत्वाचा विचार न करता उगीचच मांडलेलं थोतांड आहे की काय असं देखील बऱ्याचदा वाटत असतं. पण श्रोते हो, भक्तीशिवाय ज्ञान असूच शकत नाही. कारण की भक्ती ही ज्ञानाची आई देखील आहे आणि भक्ती ही ज्ञानाची मुलगी देखील आहे. भक्ती या ज्ञानाच्या अवतीभोवती दोन भूमिका साकारत असते. एक असते त्याच्या आईची आणि दुसरी असते त्याच्या मुलीची. आपल्याला हे आणखीन थोडं विस्तृतपणे समजावून सांगतो. भक्ती म्हणजे नेमकं काय या भूमिकेला जेव्हा आपण सखोलपणे जाऊन आपल्या अंतरंगात उतरवूत तेव्हा आपल्या लक्षात येतं की भक्तीच्या पोटी ज्ञान निर्माण होतं आणि ज्ञानातूनच पुन्हा भक्ती निर्माण होत असते. गोष्ट अशी आहे श्रोते हो की आपण जेव्हा सामान्य जीव या पातळीवरती या जगात जगत असतो तेव्हा आपण पूर्णपणे वाईटही नाही आणि पूर्णपणे चांगलेही नाही अशा एका मधल्या टप्प्यावरती जगत असतो. आपल्या जीवनामध्ये नेहमी प्रत्येक गोष्टीला दोन मार्ग आपल्या समोर दिसत असतात. अगदी साधं उदाहरण घ्या की आपण रस्त्यावरून जात आहोत आणि आपल्याला 100 रुपयाची नोट रस्त्यावरती पडलेली दिसली. आपल्या समोर नेहमी दोन मार्ग असे असतात की एक म्हणजे ही नोट कोणाची आहे याची चौकशी करायची किंवा ही नोट जर कोणीच दिसलं नाही तर कुठल्या तरी धर्मदाय संस्थेमध्ये द्यायची, हा एक मार्ग झाला.
किंवा दुसरा मार्ग ही नोट सहजपणे कोणी बघत नाहीये असं समजून आपल्या खिशामध्ये घालायची. म्हणजे मनुष्याला त्याच्या प्रत्येक जीवनाच्या क्षणामध्ये हे दोन मार्ग सतत त्याच्या समोर नेहमी त्याला एका, जसं आपण आपल्या जीवनामध्ये पर्याय म्हणू अशा दृष्टीने समोर उभे असतात. एक हा जो मार्ग आहे तो विद्येचा मार्ग आहे आणि दुसरा हा अविद्येचा मार्ग आहे. जीव हा स्वतःच अविद्येच्या पोटी जन्माला आलेला असतो. त्यामुळं अविद्येच्या पोटी जन्माला आलेला जीव या स्वरूपाची विद्या घेऊन जगू शकेल यामध्ये अनेकदा आपल्याच मनामध्ये शंका येऊ शकते. कारण की जीव हा मुळी वासनेच्या पोटीतून जन्म आलेला आहे. या वासना तृप्तीसाठी म्हणून आपण जन्माला आलेलो आहोत. त्यामुळं कुठल्या ना कुठल्या तरी टप्प्यावरती ही वासना आपल्याला अविद्येच्या अंमलाखालीच नेहमी घेऊन जात असते आणि मनुष्याला या विद्येचा विसर हा सहजपणे पडत असतो. मग यातून ही जी विद्या नामक आत्मज्ञानाची कडे जाणारा जो प्रवास आहे, ह्या प्रवासाला आपण कितीही पद्धतीने जीवनामध्ये उतरवायचं ठरवलं तरी आपल्या जीवनात ही विद्या सहज रीतीने येऊ शकत नाही. मग याला काय केलं पाहिजे? ही अविद्या नामक स्थिती आपण आपल्या जीवनात संपवली पाहिजे. ही अविद्या नामक स्थिती कशा पद्धतीने संपवायची असा विचार करा की आपल्याकडं जसं एखादी नदी समुद्राला जाऊन मिळते, या नदीला जर असा तिने विचार केला की मी का बरं समुद्राला जाऊन मिळावं, समुद्र माझ्याकडे येऊ शकत नाही का, तसं या विद्या आणि अविद्येचा आपल्या अंतरंगामधला द्वंद्वाचा भाग असतो. आपल्याला ती विद्या प्राप्त करायची आहे, पण त्यासाठी अविद्येला मारायला हवं. आणि अविद्येला मारायचं असं आपण कितीही ठरवलं की जेव्हा ती जाईल तेव्हा जाईल, असा जरी आपण कितीही विचार केला तरी अविद्या जाऊ शकत नाही. त्या अविद्येला एखाद्या नदीसारखं आपल्याला समुद्राला जाऊन जोडलं पाहिजे. या अविद्येला त्या भगवंतरूपी समुद्राला जोडण्याचा जो मार्ग आहे त्याचं नाव भक्ती आहे. एकदा का जीवनातला अविद्येचा अंमल संपला, एकदा का आपला समोरचे हे दोन पर्याय संपले की केवळ आणि केवळ आत्मज्ञान रूपी विद्येचाच पर्याय आपल्या जीवनामध्ये शिल्लक राहतो. आणि या अविद्येला या भगवंत रूपी सागराला जोडणारा जो मार्ग आहे श्रोतेहो, त्याचं नाव भक्ती आहे. त्यामुळे भक्ती या शब्दाचा केवळ अर्थ हा आत्मज्ञानाचा उदय अशा रीतीने आपण घेऊ शकतो. पण भक्ती म्हणजे नेमकं काय? समर्थांनी ज्या नवविधा भक्तींचा आपल्याला मार्ग दिलेला आहे तो आपल्या जीवनातला उपासनेच्या टप्प्याने जाणारा मार्ग आहे. मग यामध्ये भजन, कीर्तन, नामस्मरण, अर्चन, वंदन हे जे भक्तीचे टप्पे त्यांनी आपल्याला समजवलेले आहेत, हे एका जीवाला अर्थातच त्याच्या उपासनेच्या मार्गातून त्याच्या अंतरंगामध्ये भक्तीचा उदय करण्यासाठी म्हणून त्यांनी सांगितलेले आहेत.
पण याच समर्थांनी आत्मनिवेदन भक्तीमध्ये भक्तीची खरी व्याख्या आपल्याला सांगितली. ते म्हणतात, भक्त म्हणजे विभक्त नव्हे, विभक्त म्हणजे भक्त नव्हे. म्हणजे भक्ती या शास्त्रामध्ये आपल्याला विभक्तपण हे कधीही मान्य करता येऊ शकत नाही. मग आपल्यासमोर प्रश्न असा राहतो की जर मला भक्ती करायची आहे तर मी 24 तास साधन कसं करू शकेन? मग या 24 तासाच्या साधनेमध्ये कीर्तन आहे, श्रवण आहे, नामस्मरण आहे, अर्चन आहे, वंदन आहे, ही साधन मार्ग आहेत. या साधन मार्गाने जाताना या भक्तिरूपी अवस्थेमध्ये मी 24 तास कसा राहू शकेन? कारण की विभक्त म्हणजे भक्त नव्हे हे समर्थांनीच आपल्याला सांगितलेलं आहे ना. श्रोतेहो, भक्ती या स्थितीचा अभ्यास आपण केला पाहिजे. भक्ती या साधन पद्धतीचा अभ्यास आपण अनेकदा केला, पण भक्ती नामक ही अवस्था स्थितीची आहे. काय असते ही स्थिती? सगळ्यात प्रथम म्हणजे माझं कर्तेपण या भक्ती या स्थितीमध्ये सतत आपल्याला भगवंताच्या चरणी वाहता यायला हवं. मी कोणीतरी आहे या कर्तेपणाची भावना हीच भक्तीमधली विभक्त स्थिती आहे. भक्तीमधली विभक्त स्थिती म्हणजे केवळ साधनेपासून दुरावा नाही, तर आपल्या अंतरंगामध्ये या कर्तेपणाचा उदय म्हणजे विभक्त अवस्था आहे. आपल्या जीवनामध्ये प्रत्येक कर्मफळाच्या आशेतून गुंतून आपलं जे असमाधान वाढत आहे, या असमाधानाचा उदय म्हणजे भक्तीतली विभक्ती अवस्था आहे. आपण आपल्या जीवनामध्ये आपली कर्तव्य व्यवस्थित करणं, या कर्तव्यामध्ये राम हा कर्ता आहे ही जाणीव ठेवणं आणि मिळालेलं फळ हे रामाच्या इच्छेने मिळालंय त्यामुळे ते योग्यच आहे या जाणीवेमध्ये समाधान स्वरूपाने राहणं, ह्याचं नाव भक्ती आहे. भक्तीमध्ये आपल्या जीवनामध्ये इतर गोष्टींचा जो आपला हव्यास सतत आपल्याला या कामक्रोधादी षड्रिपूंमध्ये ढकलत असतो, हा केवळ या समाधान रूपी स्थितीने जाऊ शकतो. अशी ही भक्ती आपल्या जीवनामध्ये आपल्याला इतर सर्व जीवांमध्ये देखील त्या परमेश्वराचं स्वरूप जाणण्याची संवेदना देते. त्यामुळे संतांच्या दारामध्ये आलेल्या प्रत्येकावरती या संतांनी आपल्या प्रेमाचाच सतत एक प्रकारे पांघरूण घातलेलं आहे. त्याला आलेल्या जीवाला खायला घातलेलं आहे, त्याच्यावरती त्याच्या दुःखाचं एक प्रकारे सावट दूर करण्याचा प्रयत्न केलाय, त्याला आनंद दिलाय. कारण की भक्ती ही अवस्था आहे, भक्ती ही स्थिती आहे. भक्तीला साधन मार्गामध्ये आपण बांधून अनेकदा या स्थितीचा खरोखर अंतरापासून दूर होतो. त्यामुळं आपल्याला असं दिसतं की अनेकदा या भक्तीची साधनं चाललेली असतात, पण साधन करणारा त्या स्थितीपासून दूर असतो. आणि बऱ्याचदा काहीच न करता एखादा मनुष्य त्या स्थितीमध्ये असतो, पण त्या साधनांपासून मात्र तो असेल किंवा नसेल काही सांगता येत नाही. याचं अतिशय उत्तम उदाहरण श्री महाराजांच्या दिनश्चर्येमध्ये सापडतं. आपल्याला असं वाटतं की संतांची दिनश्चर्या म्हणजे अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत हातामध्ये जपाची माळ असेल, सतत रामासमोर चिपळ्या घेऊन अखंड नामस्मरण चाललं असेल. महाराज सकाळी उठायचे खरे लवकर, रामाचा काकडा देखील करायचे आणि मग लोक जी जमलेली असायची त्यांच्या समोर लोकांचे प्रश्न जे चित्र विचित्र असायचे, अगदी एखादा प्रश्न हा जगाची उत्पत्ती का झाली इथपासून ते आज स्वयंपाक काय करावा, रामाला काय नैवेद्य दाखावा इथपर्यंतचे प्रश्न असायचे. महाराज काही बोलायला लागणार एवढ्यात कोणीतरी सांगायचं की महाराज तिकडे शेतावरती भांडणं चाललेली आहेत, कुठेतरी आणखीन काहीतरी, कोणाच्या घरामध्ये काहीतरी. कुठली दिनश्चर्या महाराजांची. या प्रत्येक अवस्थेमध्ये महाराज या प्रापंचिकांबरोबर राहायचे. पण महाराजांना एकदा एकाने विचारलं की महाराज आपण नाम कधी घेता? यावरती श्री म्हणाले की आयुष्याच्या पहिल्या श्वासापासून ते आजपर्यंत मी माझ्या जीवनातला एक क्षण देखील त्या भगवंतापासून विभक्त झालेलो नाही. श्रोतेहो, भक्तीचा खरा अर्थ हा स्मरण आहे आणि असं स्मरण ज्याचं स्थिरावलं त्याच्या जीवनामध्ये या आत्मस्थितीचा उदय होतो आणि हे ज्ञान या भक्तीच्या पोटी जन्माला येतं. या भक्तीच्या मार्गाने जाता जाताच ते ज्ञान आपल्याला कळू लागतं, पण ते कळू लागलेलं ज्ञान आकलन होण्यासाठी या ज्ञानाला देखील अपत्यच व्हावं लागतं आणि या ज्ञानाचं अपत्य म्हणजे पुन्हा भक्तिरूपी मुलगी आहे. त्यामुळं आत्मज्ञान झालं म्हणजे कोणी सिंहासनावरून बसून आपला सत्कार करून घेत नाही, कोणी हारतुरे घालून घेत नाही, कोणी आपल्या नावासमोर आत्मज्ञानी अशी डिग्री लावत नाही. ते त्या आत्मज्ञानाच्या स्थितीमध्ये भक्तीच्या अद्वैत अवस्थेमध्ये जातात. म्हणजे कसं की तिथं तो भगवंत त्यांच्यापासून वेगळा राहत नाही, पण त्याला आळवायची त्यांची आवड काही केल्या तृप्त होत नाही, म्हणून द्वैत भाव ठेवून अद्वैत भक्तीचं, ज्ञानोत्तर भक्तीचं पर्व या संतांच्या जीवनामध्ये सुरू होतं. आणि मग ते खुशाल भगवंतालाच एक प्रकारे चॅलेंज दिल्यासारखं तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी. श्रोतेहो, त्यामुळं भक्तीच्या पोटी ज्ञान आणि ज्ञानाच्या पोटी भक्ती हाच तो क्रम, अशी ती अवस्था हे संत जगू लागतात. आणि त्यांच्या चरणी आलेल्या संताच्या किंवा त्या जीवाच्या अंतरंगात जे स्थित्यंतर होतं त्या स्थित्यंतराचा मार्ग देखील भक्तीतून ज्ञान आणि ज्ञानातून भक्ती असा विलक्षण ते करतात.
या ज्ञानोत्तर भक्तीच्या अवस्थेमध्ये केवळ आणि केवळ त्या भगवंताच्या अत्यंत सुंदर अशा गुणगानामध्ये तो संत रममाण झालेला असतो. त्याचं मन या देहाच्या बरोबर राहतच नाही. ते मन त्या देहापासून विश्वमनापर्यंत एकरूप होतं. जसं एखादं नेटवर्क हे जितकं व्यापक असावं तितकं त्या नेटवर्कच्या क्षेत्रामध्ये असलेल्या लोकांना त्या नेटवर्कशी कनेक्ट होता येतं. हे आजच्या काळामध्ये आपण वायफाय या आधाराने जाणतोच. संतांचा हा विश्वमनरूपी नेटवर्क, हा गणेशाची जाणीवरूपी नेटवर्क या संपूर्ण विश्वाला भरून उरतो. आणि या संपूर्ण विश्वाला भरून उरल्यामुळं प्रत्येकाच्या अंतरंगाशी तो एकरूप होतो. श्री महाराज म्हणायचे की माझा मनुष्य दुश्चित्त झाला की माझं अंतःकरण देखील दुश्चित व्हायला लागतं आणि मग मी माझ्या अंतरंगात शोधतो की कोण माझा मनुष्य आता इतका दुःखी आहे आणि त्याचं दुःख मी कसं दूर करू शकतो, या गोष्टीचाच मी सतत विचार करू लागतो. श्रोतेहो, ही सर्व साक्षी अवस्था आहे की जिथं त्यांच्याकडं आलेला किंवा त्यांचा अव्हेर केलेला कुठलाही जीव असो, त्या मनाची एकरूपता साधणं हे संतांच्या अद्वैत ज्ञानोत्तर भक्तीचं मर्म आहे. या ज्ञानोत्तर भक्तीतून संत हा सर्व साक्षी होऊ लागतो. श्री महाराजांनी त्यावेळेला 1857च्या युद्धानंतर जे नानासाहेब पेशवे होते, जे नैमिषारण्यामध्ये दडून बसले होते, त्यांना आपल्या खऱ्या अर्थाने जीवनाचं भय वाटत होतं आणि महाराजांचा साधनकाळ देखील त्यावेळेला चालू आणि त्यावेळेला त्यांनी पेशवेंना शब्द दिला होता की तुमचा अंतःकाळ मी साधीन, तुमच्या अंतःकाळाच्या वेळेला मी इथं उपस्थित असेन. त्यानंतर बराच काळ निघून गेला. एक दिवशी श्री महाराज गोंदवल्यामध्ये होते. अचानक कुठल्या तरी छोट्याशा गोष्टीवरून लोकांवर ते नाराज झाले आणि म्हणाले, मी आता हे सगळं सोडून नैमिषारण्याला चाललो. असं म्हणून कोरेगाव स्टेशन गाठलं, गाडी पकडली आणि गाडी पकडून मजल दरमजल करत नैमिषारण्यामध्ये आले. कारण त्यावेळेला पेशवे आपल्या शेवटच्या घटिका मोजत होत्या आणि त्या पेशव्यांना जो दिलेला शब्द आहे की मी तुमच्या अंतःकाळी इथं उपस्थित असेन, या एका शब्दापोटी हा सर्वसाक्षी अवस्थेमध्ये जगणारा, या तुर्या अवस्थेमध्ये जगणारा हा संत त्यांच्यासाठी अनेक लोकांना कदाचित व्यवहाराच्या अंगाने वेगवेगळी कारणं सांगून असेल, पण त्याचं मन तिकडं धावत होतं. त्या गोदूताईच्या घरी मुंज होती आणि त्या मुलाची मुंजीमध्ये तूप संपलं. एवढ्या एका छोट्या गोष्टीचं कारण गोदीताईने अनन्य भावाने महाराजांची प्रार्थना काय करावी आणि श्री फोटोतून बाहेर येऊन अगं म्हणायचे, गोदूताई कुठे ते तूप बघू बरं, मी वाढतो. ही ती सर्वसाक्षी अवस्था आहे, प्रत्येकाच्या अंतरंगाच्या एकरूपतेची अवस्था आहे.
आणि त्याचं इंधन एकमेव ते म्हणजे या ज्ञानोत्तर अद्वैत भक्तीचं स्मरण, त्या अखंड रामाचं स्मरण. अशी ती सर्वसाक्षी अवस्था आणखीन आणखीन उंचावरती जाते, आणखीन आणखी या मनाला त्याच्या या सर्वसाक्षी अवस्थेपासून शून्याकडे घेऊन जायला लागते. आणि शेवटी एका टप्प्यावरती या सर्वसाक्षी अवस्थेचा देखील ते भेद करून त्या शून्याला पलीकडे घेऊन जाते. तिथं मनाचं मन पण संपतं. या आत्मज्ञानाच्या स्थितीमध्ये आपल्याला केवळ कोणाचं तरी भविष्य सांगता येणं, कोणाला तरी कुठली तरी सिद्धी सांगता येणं म्हणजे ज्ञान नाही. या ज्ञानामध्ये मनाची मनपणाची अवस्था विश्वमनामध्ये जाणं आणि हे विश्वमन देखील या जाणीव रूपातून पलीकडे छेदून जाणं, हीच ती संतांची अवस्था. ज्या अवस्थेमध्ये हे संत जगत असतात, हे तुर्यातीत असतात, तुर्येच्या पलीकडे असतात, पण केवळ आपल्यासारख्या बहुजनांना समजावं, आपल्या उद्धाराचा मार्ग मिळावा म्हणून एक टप्पा खाली येऊन तुर्येमध्ये येऊन थांबतात. आणि या तुर्येमधून एखाद्या जीवाला जसं वाचवण्यासाठी या भवसागरामध्ये आपण दोऱ्या सोडाव्या, तशा या नामरूपी माळेच्या दोऱ्या आपल्यासारखीच त्या सोडतात आणि म्हणतात की या नामाच्या माळेला धरून तू या भवसागरातून पार ये. त्यासाठी म्हणून हे तुर्येमध्ये थांबतात, त्यासाठी या सर्वसाक्षी अवस्थेमध्ये सांगतात. पण त्यांची खरी अवस्था ही तुर्यातीत आहे, जिथं मना उन्मना शब्द कुंठित आहे, तिथं शब्दच स्फुरू शकत नाही. अशी ही मनाची संपूर्ण उन्मन झालेली अवस्था, या मनाचं मनपण संपलेली अवस्था. या मनाचं मनपण संपतं पण संताचं कारुण्य संपत नाही. हे कारुण्यच या संताला या ज्ञानातून पुन्हा भक्तीमध्ये घेऊन येतं आणि या भक्तीच्या अंतरंगामध्ये उदय पावलेल्या या संताला केवळ आणि केवळ ही करुणा या समाज जीवनामध्ये, या बहुजनांमध्ये घेऊन येते. पण त्याला तिथं तो बहुजन दिसत नसतो. त्याला त्याची तिथं आई, वडील, आपला भाऊ, आपले जीवलग, आपले आप्त स्वकीय या नात्यांच्या आधाराने कोणाचा उद्धार करायचा नसतो. तिथं आलेला एखादा साधा प्राणी देखील, एखादी गाय देखील, एखादा अत्यंत मूक जीव देखील, आम्ही आमच्या गोंदवल्यात उपासनेमध्ये म्हणतो ना, गाई ब्राह्मण अनाथांचा, कैवारी तो दीनांचा, तो येतो धावत, कारण एकच, तो घेतो तोची तो राम सर्वत्र पाहे. त्याला त्याचा तो राम केवळ त्या तुर्यातीत अवस्थेमध्येच अनुभवायचा नसतो. हा तर त्यांचा स्वार्थीपणा होईल की ते केवळ स्वतःपुरती त्या तुर्यातीत अवस्थेमध्ये रामाचा आनंद घेतायत. त्यांना हे कारुण्य या तुर्यातीत अवस्थेमधून बाहेर खेचून पुन्हा तुर्येमध्ये आणतं आणि त्या सर्व साक्षी अवस्थेमध्ये त्यांना स्थिरावून तुम्हा आम्हा प्रत्येक बहुजनाचा उद्धार करण्यासाठी तिथं थांबवून धरतं. श्रोतेहो, हे संतांचं जीवनातलं महत्व आहे. हे सद्गुरूचं आपल्या आयुष्यामधलं खऱ्या अर्थाने कृपेचं महत्व आहे की तो आपल्यासाठी तुर्येमध्ये येतो.
त्याला तर खरं त्या रामाच्याच अंतरंगामध्ये अखंड स्थिरावायचं आहे. पण तुम्हा आम्हा प्रत्येकाच्या उद्धारासाठी जो या तुर्येच्या सिंहासनावरती थांबून आपल्या उद्धाराचा मार्ग दाखवतो त्याचं नाव सद्गुरू असतं. असा हा विलक्षण जीवन उद्धाराचा आत्मज्ञानाचा प्रांत केवळ भक्तीच्या मार्गातून जातो. या भक्तीच्या मार्गातून जाता जाता सद्गुरूच्या चरणी अनन्य होऊन जो कधीच विभक्त होत नाही. जसं समर्थ म्हणतात की असो सद्गुरूच्या पायी अनन्यता, मग तुझं काय सेरी चिंता. या आत्मज्ञानासाठी वेगळी कुठलीही चिंता करू नका. केवळ आणि केवळ सद्गुरूंनी दाखवलेल्या साधन मार्गावरून त्यांच्याशी जो अनन्य होत जाईल, जो जितका रिकामा होत जाईल, तितकं हे ज्ञान त्याच्या अंतरंगामध्ये उदय पावायला लागेल. हाच तो आपल्या जीवनातील महद्भाग्याचा क्षण. श्रोते हो, सद्गुरु कृपेने ह्याच जीवनात तुम्हा आम्हा प्रत्येकाच्या अंतरंगात हा उदयाला यावा, हीच सद्गुरूच्या चरणी प्रार्थना. जानकी जीवन स्मरण जय जय राम.